मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध 19 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय पुढीलप्रमाणे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू. मार्च 2024 पासून अंमलबजावणी. लाखो कर्मचाऱ्यांना फायदा. राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज देणार. योजनेची व्याप्ती वाढवली. गटप्रवर्तकांच्या मानधनात 4 हजारांची भरीव वाढ. ऑलिम्पिक वीर स्वर्गीय पै खाशाबा जाधव कुस्ती संकुलाच्या कामास वेग देणार. थकीत देण्यांसाठी महावितरण कंपनीस कर्जाकरता शासन हमी. पर्यायी खडकवासला फुरसुंगी बोगदा काढणार. पुणे परिसरात सिंचन, पिण्यासाठी अधिक पाणी उपलब्ध होणार. नार पार गिरणा नदी जोड प्रकल्प 7015 कोटीस मान्यता. नाशिक, जळगाव जिल्ह्याला सिंचनाचा मोठा फायदा. सहकारी साखर कारखान्यांना शासन हमीवरील कर्ज परतफेडीसाठी संपूर्ण संचालक मंडळावर जबाबदारी. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या 30 ऑगस्टपर्यंत. ज्येष्ठ नागरिकांसाठी महामंडळ 1.25 कोटी ज्येष्ठांचा लाभ. ठाणे येथील महत्त्वाकांक्षी क्लस्टर योजनेसाठी महाप्रती 5000 कोटी निधी उभारणार. बार्टीच्या त्या 763 विद्यार्थ्यांना अधिछात्रवृत्तीचा संपूर्ण लाभ. मुंबई महानगरात रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना झपाट्याने पूर्ण करणार. विविध महामंडळे प्रकल्प राबवणार. कोल्हापूरचे वारणा विद्यापीठ समूह विद्यापीठ. कळंबोली येथील पशुवैद्यकीय रुग्णालयासाठी भाडेपट्टा सेवाशुल्क माफ. चिपळूण, रामटेक, इचलकरंजी येथील जमिनीच्या आरक्षणात फेरबदल. श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या सरंजाम जमिनींना देण्यात आलेली सूट वंशपरंपरेने त्यांच्या वारसांना. पाचोऱ्यातील सहकारी सूतगिरणीस शासन अर्थसहाय्य आणि सहकार भवनासाठी सायन येथील म्हाडाची जमीन.